बोडखेचे या मतदारसंघावर खूप उपकार आहेत, म्हणून मी त्याच्यासोबत आज.
बरं, तुम्ही म्हटलं की मला बीजेपी चालली असती, फक्त हा व्यक्ती चालत नाही.
हा व्यक्तींनी चालत.
हा व्यक्ती का चालत नाही?
हा हा एकदम म्हणजे काही कामाचाच नाही ना.
म्हणजे तुम्हाला विकास दिसला नाही का व्यक्तीचा?
नाही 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 काहीच कामाचा नाही. बोडखेचे या सरकारमध्ये खूप उपकार आहेत. जे गल्ल्या होत्या, निरा बिबट्या होत्या, त्यानं खूप मोठे रस्ते करून दिले आणि विकास खूप केला त्यानं.
अकोट जसं आता कारला रोड झाला, तो कारला रोड तुम्ही पाहसान की नाही, त्याचे रोड केले जाईना, पण पण ते टिकवू नये. त्याच्या त्याच्या कार्यकर्त्याच्या घरासमोर बी जो रोड झाला ते बी जास्त टिकाऊ नाही झाला. बाळासाहेब आंबेडकरांना छोट्या छोट्या समाजाला न्याय देऊन प्रतिनिधी देतात. एस टी एस टी आणि ओबीसी वंचितले निवडून यासाठी द्यायचे, संविधान वाचलं पाहिजे, याच्यासाठी वंचितले निवडून द्यायचं आहे.
अकोट तालुका जर तुम्हाला स- खरोखर विकास करायचा असेल तर माझा असा प्रश्न आहे की आपले सर्वात जास्त मुलं पुण्याला, मुंबईला नोकरीला कशाला जातात? एक सुतगिरणी होती, ती बंद पडली. तीन हजार देऊन, पंचवीसशे देऊन बायांना एक पुरेसे नाही. तुम्ही त्यांना डेली त्यांच्या हाताला काम कसं येईल, आपला तालुका कसा अ, पुढे जाईल? एम I D C आपल्याकडे आहे, पण कशा प्रकारची एम I D C आहे? आता एक मेडिकल कॉलेज नाही, एक इंजिनिअरिंग कॉलेज नाही. जे मुस्लिम अ, जे आता म्हणतात की मुस्लिम एक हात में कुराण और एक हात में कम्प्युटर म्हणतात प्रधानमंत्री, तर माझं असं म्हणणं आहे की मुस्लिम जर पुढे जाणार तर देश सुद्धा पुढे जाणार, कारण मुस्लिम हा देशाचा घटक आहे. तर पूर्ण अकोट तालुक्यात मुस्लिमांची अशी कोणतीच गव्हर्नमेंटची शाळा नाही आहे मुलींसाठी की जे आपण सांगू शकतो की हा हे मुस्लिम समाज पुढे जाईल.
बीजेपीचा सर खूप मोठा अजेंडा घेऊन चाललाय की बटेंगे तो कटेंगे, यावर काय सांगणार?
आबा, हे कसं आहे, बीजेपी बटेंगे तो कटेंगे. बीजेपीचा म्हणजे जे मुद्दा आहे ऍक्च्युली हे लोकांना चुत्या बनवण्याचं काम आहे. बटेंगे तो कटेंगे म्हणजे आपलेच माणसं आहेत ना, कोणाला काटणार तुम्ही, कोणाला वाटणार? हे भारत देशातले लोक हिंदू मुस्लिम हे माझे ब- बंधू आहे, मी त्यांना कशाला काटणार, कशाला वाटणार? असं म्हणा तुम्ही की भारत अब आगे बढेगा तो सब आगे बढेंगे, असं पाहिजे होतं बोलणं. अरे भारताला तुम्ही टार्गेट करा, कटेंगे बटेंगे राजनीती कोणाला म्हणतात तुम्ही? म्हणजे हे सांप्रदायिकता तुम्ही लोकांमध्ये टाकत आहे. आपल्याला लोकांमध्ये एकता पाहिजे, एकता. आता माझं असं म्हणणं आहे की हे जे आपण हिंदू मुस्लिम एक इथं सर्व उभे आहोत, हे आपण एकच रक्ताचे लोक आहोत. आपण देशाला कसे पुढे नेऊ शकतो? तर या देशातला हिंदू मुस्लिम शीख ईसाई हे जेव्हा पुढे जाईल, हे पूर्ण देश पुढे जाईल. आणि बाळा- बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जातीच्या लोकांना नेतृत्व देऊन खरोखर अर्थाने म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रात बारी समाजाला एक सीट भेटली म्हणजे दीपक भाऊ बोडखे. बारी समाज ही अल्पसंख्याक असून सुद्धा सीट दिली म्हणजे आळ- बा- बाळासाहेबांचा विचार आहे की सर्व जातीच्या लोकांनी, छोटे छोटे घटकांनी पुढे जाऊन विधानसभेत जावं आणि मुद्दा मांडावा आणि.